कडक इस्त्रीचे कपडे, हजारो रुपयांचे खेटर, किती निवांत बसलेत ना पाटील. कपड्यांकडे बघू नका, पाटलांच्या खेटराकडे बघू नका, पाटलांच्या बाजूला जो फोटो ठेवण्यात आलेला आहे त्या फोटोकडे बघा. ज्या शिवरायांना आपण देव म्हणतो त्या देवासमोर हे कसे माजामध्ये खेटर घालून बसलेले आहेत बघून घ्या. आणि यांच्या या अशा वागण्यामुळेच काही जण आपल्या देवाधर्मावर टीका करतात आणि घाणेरडी टिंगल करतात. जसं की तुमचे ते 33 कोटी देव कुठे आहेत, 33 कोटी देव कुठे आहेत. अहो 33 कोटी यातला कोटी हा शब्द संस्कृत भाषेतला आहे आणि कोटी या संस्कृत भाषेतल्या शब्दाचा अर्थ प्रकार असा होतो. 33 कोटी देवांचं नाव आणि त्यांचे प्रकार हिंदू प्रपंचच्या नुकत्याच सादर केलेल्या एका व्हिडिओमधून आम्ही सांगितलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेव्हा त्या लिंकला क्लिक करा आणि 33 कोटी देव म्हणजे काय हे शास्त्रोक्त पद्धतीने जाणून घ्या. म्हणजे पुन्हा आपल्या देवादिकांवर 33 कोटी 33 कोटी म्हणून जे घाणेरडी टिंगल करतात ना त्यांना चोख उत्तर देता येईल. तेव्हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला हिंदू प्रपंचच्या 33 कोटी देवांवरचा शास्त्रोक्त व्हिडिओ नक्की बघा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकला क्लिक करा, व्हिडिओ नक्की बघा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपला धर्म, आपले संस्कार, आपली संस्कृती, आपली नीती, आपला हिंदू विचार पुढे नेण्याचं काम आपल्याला सगळ्यांना सोबत मिळून करायचं आहे आणि हे आपल्या पुढच्या पिढीपर्यंत सुद्धा प्रभावीपणे पोहोचवायचं आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलशी जोडले जा, व्हिडिओजला लाईक करा आणि आपापल्या मित्रपरिवाराच्या ग्रुपमध्ये शेअर सुद्धा करा. आता वळूया मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे. मित्रांनो, काही महिन्यांपूर्वी मनोज जरांगे यांनी अंतरवली सराटीमधून आंदोलन करत असताना काही अधिकाऱ्यांना आणि नेत्यांना घाण घाण शिव्या दिल्या. त्याच ते टन्ना मन्ना चिन्ना भन्ना कन्ना फन्ना वगैरे काय काय त्यांची ती भाषा आहे शिवराळती, आणि त्यावर पांघरून घालण्यासाठी त्यांच्या समर्थकांनी असं सांगितलं की डोक्यात ताप गेलेला होता आणि ती तापेतली बडबड होती. ठीक आहे, आम्ही मान्य केलं ती तापेतली बडबड होती, पण ती तापेतली बडबड यांनी कुठे केली तर chhatrapati shivaji maharaj यांच्या पुतळ्याच्या खाली. महिनोन महिने आंदोलन उपोषण करत असताना चादरीमध्ये हे chhatrapati shivaji maharaj यांच्या पुतळ्यासमोर लोळत पडायचे. अनेकांनी तर असाही आरोप केला की चादरीतच हे लपून छपून काजू बदाम पण खायचे. अनेक जण तर असंही म्हणतात की रात्रीतून चोरून दूध भाकरी सुद्धा खाल्लेली आहे. आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे. आमचा विचार अत्यंत स्पष्ट आहे. आमचा मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला, उपोषणाला विरोध अजिबात नाही. मराठा आरक्षण या मुद्द्याला सुद्धा आमचा विरोध अजिबात नाही. गोरगरीब मराठ्यांना, गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. आम्ही सुद्धा या मताचे आहोत. मात्र हे आरक्षण मिळवण्यासाठी मनोज जरांगे यांच्या नादी लागून काही मराठ्यांनी आपली डिग्निटी घालवून घेतलेली आहे, हे मात्र खरं. कसं तर मनोज जरांगे जेव्हा घाणघाण बोलतात तेव्हा त्यांचे समर्थक, आता अर्थातच हे सगळे मराठीच आहेत ना, तर त्यांचे समर्थक टाळ्या वाजवतात, शिट्ट्या वाजवतात आणि त्यावर फिदी फिदी हसतात सुद्धा. आणि मनोज जरांगे यांचे हे शिवराळ व्हिडिओज आपल्या सोशल मीडिया हँडलवरून सुद्धा हे लोक पसरवतात. याचाच अर्थ असा आहे की मनोज जरांगे यांच्या या बेताल वागण्याला या लोकांचं समर्थन आहे. आजपर्यंत कधीही chhatrapati shivaji maharaj यांच्या प्रतिमेला किंवा पुतळ्याला हार घालत असताना मनोज जरांगे यांनी खेटर काढलेले नाहीयेत पायातले. व्हिडिओ चेक करा मित्रांनो, अनेक व्हिडिओ सापडतील तुम्हाला. यांना इतकी साधी गोष्ट कळू नये की आपण जिथे बसणार आहोत तिथे बाजूलाच महाराजांची प्रतिमा ठेवलेली आहे. आपण आपले पायातले वाहनं काढले पाहिजे, ते बुटाड काढले पाहिजेत बाहेर. बरं, ते बुटाड सुद्धा यांनी स्वतः विकत घेतलेले आहेत का? नाही, कोणीतरी आणूनच दिलेले आहेत ना. कारण मनोज जरांगे यांची आर्थिक परिस्थिती ही अत्यंत हालाखीची आहे असं ते स्वतःच सांगतात ना अनेकदा. बरं, हे बुटाड सुद्धा हजारो रुपयांचे जे कोणीतरी तुम्हाला आणून दिलेले आहेत ते काढून ठेवायचे ना थोडा वेळ बाजूला. जितका वेळ महाराजांच्या तसबिरीच्या बाजूला आपण बसलेलो आहोत तेवढा वेळ तरी ते खेटर बाजूला काढून ठेवा ना. या लोकांच्या या अशा वागण्यामुळेच आपल्या देवादिकांवर टिंगल होते मित्रांनो. आपली देवादिकांची प्रतिष्ठा या लोकांच्या अशा वागण्यामुळे लयाला चाललेली आहे. मनोज जरांगे यांचं आता असं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस यांचे 118 आमदार आम्ही पाडणार आहोत. अहो, देवेंद्र फडणवीसांना तुम्हाला काय बोलायचंय, काय करायचंय, कोणाला पाडायचंय, कोणाला तुडवायचंय, लोळवायचंय, लोळवत बसा, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. आमचं म्हणणं फक्त इतकंच आहे, महाराजांचा आदर करा, महाराजांच्या प्रतिमेसमोर, महाराजांच्या पुतळ्यासमोर बसून घाण घाण भाषेमध्ये बोलू नका. तिथे दिवस दिवस चादरीत लोळू नका. तुम्हाला लोळायचंच असेल चादरीमध्ये तर मग महाराजांची प्रतिमा तरी तिथून कुठेतरी दूर ठेवा हो. maharashtra राज्यामध्ये सरकार कोणाचं आहे? eknath shinde, अजित पवार, देवेंद्र फडणवीस. पण फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांचेच 118 आमदार पाडणार असं मनोज जरांगे रोज सांगत सुटलेले आहेत. याचाच अर्थ असा आहे की एकीकडे सुप्रिया सुळे यांनी आदेश दिलेले आहेत देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करण्याचे आणि एकीकडे इकडे मनोज जरांगे सांगत आहेत की देवेंद्र फडणवीस यांच्या सोबतचे सगळे आमदार आम्ही पाडणार आहोत. हे एकनाथ शिंदेंना बोलायला काही तयार नाहीयेत, हे अजित पवारांना काही बोलायला तयार नाहीयेत, हे येऊन जाऊन फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यावरच घसरतायत. घसरू द्या, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाहीये. देवेंद्र फडणवीस समर्थ आहेत, ते त्यांच्या पद्धतीने हे प्रकरण हँडल करतील. मराठीमध्ये एक म्हण आहे, जे नाही भेटलं पाहायला ते भेटलं खायला, तर माणसाचं डोकं फिरतं. तसं काहीसं मनोज जरांगे यांचं झालेलं आहे का? त्याचं कारण असं आहे की काही वर्षांअगोदर, महिन्यां अगोदरच यांच्याकडे काहीच नव्हतं. काही महिन्यात यांना अमाप प्रसिद्धी मिळाली, अमाप पैसा मिळालेला आहे आणि त्यामुळे मनोज जरांगे यांना आता असं वाटायला लागलेलं आहे की आपण महाराष्ट्राचे, राज्याचे सर्वे सर्वा झालेलो आहोत. मात्र हा त्यांचा भ्रम आहे, गैरसमज आहे, असं काही नाहीये. एकीकडे मनोज जरांगे गोरगरीब मराठा, गरजवंत मराठा असं म्हणत गोरगरीब मराठ्यांची पाटी डोक्यावर घेऊन मिरवतात, दुसरीकडे लाखो करोडो रुपयांच्या गाड्यांमधून प्रवास करतात. यांच्या सभेला कोट्यावधी रुपयांचा खर्च केला जातो. अरे हेच पैसे गोरगरीब मराठ्यांना द्या ना, गोरगरीब मराठ्यांच्या, गरजवंत मराठ्यांच्या पोरांच्या शिक्षणासाठी द्या, कोणाच्या गरीबाच्या एखाद्या आईवडिलांच्या आजारपणासाठी द्या ना हे पैसे. हे नाही जमत का तुम्हाला? आतापर्यंत तुमच्या सभांसाठी, रॅल्यांसाठी तुम्ही जो कोट्यावधी रुपयांचा खर्च केलेला आहे त्याच्यात किती गोरगरीब मराठ्याच्या लेकरांचं भलं झालं असतं याचा विचार करायला पाहिजे होता. एकीकडे म्हणायचं मला राजकारणामध्ये इंटरेस्ट नाहीये, मला राजकारणामध्ये पडायचं नाहीये, मला राजकारणामध्ये पडायला भाग पाडू नका, आणि दुसरीकडे सरळ सरळ धमक्या द्यायच्या, ह्याला पाडू त्याला गाडू, निवडणुकीमध्ये ह्याची वाट लावू त्याची वाट लावू. हे राजकारण नाही तर काय? DEVENDRA FADANVIS यांनी भाजपची वाट लावलेली आहे. अहो त्यांनी वाट लावलेली आहे, तुम्हाला काय करायचं त्याच्याशी? तुम्ही तुमच्या आंदोलनापुरतं बोला ना, तुम्ही तुमच्या उपोषणापुरतं बोला, तुम्ही राजकारणावर कशाला बोलता? DEVENDRA FADANVIS आणि भाजप ते आपापसात बघून घेतील ना काय झालंय आणि काय नाही ते, तुम्हाला त्यात पडण्याची गरज काय? मनोज जरांगे यांच्या याच वागण्यामुळे, याच बोलण्यामुळे त्यांचे अनेक साथीदार त्यांना सोडून निघून गेलेले आहेत. मित्रांनो, त्या बारसकर महाराजांचे विचार एकदा ऐका, त्या संगीताताई वानखेडे काय बोलतात ते एकदा ऐका. या दोघांनी मिळून मनोज जरांगे यांची जबरदस्त पोलखोल केलेली आहे. जरांगेंचे समर्थक संगीताताईंना घाणघाण शिव्या देतात, बारसकर महाराजांना घाणघाण शिव्या देतात. हाच शिवधर्म आहे का? हीच महाराष्ट्राची संस्कृती आहे का? हेच संस्कार आहेत का? महिलांना शिव्या देणे, एखाद्याला धमक्या देणे, आणि ते सुद्धा कुठं करायचं तर महाराजांच्या प्रतिमेसमोर आणि महाराजांच्या पुतळ्याखाली बसून. निर्लज्जपणाचा कळस आहे हा. मनोज जरांगे एकीकडे असं म्हणतात की महाराष्ट्रातलं राजकारण फारच बिघडलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये जातीपातीमधला सलोखा कमी होत चाललाय, ही खूपच वेदनादायक गोष्ट आहे. केलं कोणी हे? तुम्हीच आठवा, तुम्ही जेव्हा सुरुवातीला भाषण ठोकत होतात तेव्हा तुम्हीच बोललेला आहात की लायकी नसलेल्यांच्या हाताखाली आम्हाला काम करावं लागतं. याचा अर्थ काय? तेव्हा कोणाची लायकी काढली होती तुम्ही जरांगे, स्पष्ट करणार आहात का? नंतर जेव्हा मीडियाने तुम्हाला प्रश्न विचारले तेव्हा तुम्ही घुमजाव करून टाकलं स्पष्टपणे. तुम्ही असं बोलला, नाही नाही मी असं बोललोच नाही, मी नाही असं नाही बोललो मी. किती साळसूदपणाचा आव आणता हो. एकीकडे म्हणता मी मर्द आहे, मी मर्द आहे, मी मागे हटणार नाही, मग कशाला हटले मागं तुमच्याच विधानावरून? मीडियानं जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारला तेव्हा ठोकून सांगायचं होतं ना की हो लायकी नसलेल्यांच्या हाताखाली काम करावं लागतं म्हणून. तेव्हा का घाबरलात? तेव्हा तुम्ही तुमच्या विधानावरून का मागे हटलात? अशा अनेक विधानांवरून मनोज जरांगे यांनी आजपर्यंत घुमजाव केलेलं आहे. आता या व्हिडिओमध्ये सुद्धा मनोज जरांगे यांचे समर्थक येणार आणि काही बाही बोलायला लागणार, मात्र त्यांना स्पष्टपणे आमचं सांगणं आहे की मनोज जरांगे यांची बाजू घेऊन ज्ञान पाजळण्या अगोदर मनोज जरांगे यांनी शिवरायांच्या पुतळ्यासमोर बसून ज्या घाणघाण शिव्या दिलेल्या आहेत, त्याचप्रमाणे आजपर्यंत महाराजांच्या पुतळ्याला, प्रतिमेला हार अर्पण करताना यांनी कधीच आपले खेटर काढलेले नाहीयेत. अनेकदा हे महाराजांच्या तस्वीरीपाशी, पुतळ्यापाशी खेटर घालून जातात. हे तुम्हाला पटतंय का ते अगोदर स्पष्ट करा आणि मग मनोज जरांगे यांची बाजू घेऊन या व्हिडिओच्या कमेंटमध्ये बोलायला सुरुवात करा. मराठ्यांच्या आरक्षणाच्या मुद्द्याला आमचा विरोध नाही. गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण झालंच पाहिजे. फक्त मराठ्यांच्याच कशाला, प्रत्येक गोरगरीब आणि गरजवंताच्या लेकराचं कल्याण व्हायलाच पाहिजे. आम्ही या विचाराचे आहोत. मित्रांनो, तुम्हाला तरी हे पटलेलं आहे का की मनोज जरांगे महाराष्ट्राचं आराध्य दैवत प्रभू शिवरायांच्या प्रतिमेपाशी, पुतळ्यापाशी दुसऱ्यानं दिलेले जोडे घालून जातात? यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये अगोदर आम्ही जे बोललेलो आहोत की या लोकांच्या अशा वागण्यामुळेच आपल्या हिंदू धर्माची टिंगलटवाळी होते, यावरही तुमचं काय मत आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या देवी देवतांची जे लोक टिंगल करतात त्यांना चोख उत्तर देण्यासाठी हिंदू प्रपंच हे नवीन यूट्यूब चॅनल प्रपंच परिवाराने नुकतंच सुरू केलेलं आहे. त्यावरचा 33 कोटी देवांवरचा शास्त्रोक्त व्हिडिओ नुकताच प्रसारित केलेला आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये भरपूर शेअर करा मित्रांनो, कारण आपण एकत्र राहिलो तरच आपलं अस्तित्व टिकून राहणार आहे हे लक्षात ठेवा. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. महाप्रपंचला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी खूप आतुर झालेला आहे, तेव्हा कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.